तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा व अहेरी येथे आरोग्य प्रकल्पाचे भूमिपूजन व लोकार्पण आठ नोव्हेंबर रोजी करण्यात आले. गडचिरोली येथील महिला व बाल रुग्णालयाच्या लोकार्पणामुळे स्त्री रोग उपचार, प्रसूती सेवा, बालकांच्या आजारांवर उपचार आणि एन I C यूची सुविधा अशा सर्व आधुनिक वैद्यकीय सेवा इथे उपलब्ध होणार आहेत. महिला बालकांचे आरोग्य तसेच कुपोषणावर उपाययोजना करण्यासाठी ही सुविधा अत्यंत महत्त्वाची आहे. या रुग्णालयाचा लाभ केवळ अहेरीला नव्हे तर आसपासच्या सर्व तालुक्यांना मिळणार असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजाच्या शेवटच्या स्तरावरील व्यक्तीपर्यंत आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी आयुष्यमान आरोग्य मंदिर ही संकल्पना मांडली. भामरागड, सिरोंचा, एटापल्ली, चामोर्शी, मुलचेरा, धानोरा, कोरची आणि कुरखेडा येथील ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिट्सचे आयुष्यमान आरोग्य मंदिराचे लोकार्पण झाले. त्यामुळे गडचिरोलीच्या आरोग्य व्यवस्थेत आजचा दिवस एक महत्त्वपूर्ण बदल घडवणारा आहे, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी म्हटलं. यावेळी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, आमदार धर्मराव बाबा आत्राम, माजी राज्यमंत्री राजे अम्ब्रिशराव आत्राम, माजी खासदार अशोक नेते व इतर मान्यवर उपस्थित होते. M C N news मराठीकरिता तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.
आहे तर काय सांगाल साहेब?
मला अतिशय आनंद आहे की अहेरीमध्ये या ठिकाणी अ, महिला व बाल रुग्णालय शंभर खाटांचं त्याचं आम्ही उद्घाटन केलंय. साधारणपणे दोन हजार सोळा साली याला मी मुख्यमंत्री असताना आपण मान्यता दिली होती आणि अठराला सर्व पैसे देऊन बांधकाम सुरू केलं होतं. मध्ये कोविडमुळे काही बांधकाम रखडलं होतं, पण आता ते बांधकाम सगळं पूर्ण झालंय आणि आपण स्वतः माझ्यासोबत त्याचा दौरा केला. कुठल्याही खाजगी हॉस्पिटलपेक्षाही चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. या भागामध्ये विशेषतः प्रसूतीकरता, अ, अ, या ठिकाणी बालमृत्यू टाळण्याकरता सगळ्या प्रकारच्या व्यवस्था या अ, या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या आहेत. एक प्रकारे खूप मोठं वरदान हे हॉस्पिटल आमच्या ज्या गरोदर माता आहेत त्यांच्याकरता आणि अ, जे काही न्यूबॉर्न बेबीज आहेत त्यांच्याकरता असणार आहे. यासोबत अ, कुपोषित बालकांकरताही वेगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गडचिरोलीच्या एकूण या सगळ्या आरोग्य व्यवस्थेमध्ये एक अतिशय महत्वाचं हॉस्पिटल म्हणून याच्याकडे पाहता येईल. नुकतंच मी सिरोंच्यावरनं त्या ठिकाणी रुबी हॉलच्या मल्टी स्पेशालिटी क्लिनिकचंही उद्घाटन करून आलो आहे. तिथे एक क्लिनिक आहे, त्याच्यासोबत मेडिकल कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे चांगली आरोग्यदायी सेवा ही गडचिरोलीकरांना मिळावी, विशेषतः ती अहेरी आणि सिरोंच्यासारख्या भागात मिळावी, याकरता एक महत्वाचं पाऊल आपण उचललेलं आहे.